नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oxon Academy of Englishच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण Can या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर शिकणार आहोत. सहाय्यकारी क्रियापद म्हणजे काय? तर सहाय्यकारी क्रियापद म्हणजे हेल्पिंग वर्ब. इंग्रजीमध्ये मॉडल वर्ब्सही असतात, त्यापैकी Can हे एक मॉडल वर्ब आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कॅनचे मराठीमध्ये अर्थ, त्याचे काही स्ट्रक्चर्स पाहणार आहोत. त्यापैकी आपण आज दोन स्ट्रक्चर्स पाहणार आहोत, एक Can plus V1 आणि दुसरा can be plus noun, adjective, expressions of place आणि टाईम. तर चला वेळ न दवडता आज आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. तर कॅनचा वापर आपण क्षमता किंवा अबिलिटी किंवा कपॅसिटी दर्शवण्यासाठी करतो. कॅनसोबत क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे ज्याला आपण Infinitive म्हणतो ते येतं. या इन्फिनिटिव्हसोबत टू लागत नाही, टू शिवाय हे रूप असतं. तर त्याचा अर्थ बी एबल टू म्हणजे शकणे असा होतो. तसे मराठीमध्ये ऊ शकतो, ऊ शकते, ओ शकतात असे अर्थ निघतात. उदाहरण, मी लिहू शकतो असं जर तुम्हाला मराठीत म्हणायचं आहे आणि त्याचं इंग्रजीमध्ये म्हणायचं आहे तर तुम्ही असं म्हणू शकता, आय, मी साठी शब्द आय, शकतो साठी शब्द Can आणि त्याच्यानंतर लिहिण्यासाठी शब्द मराठीमध्ये इंग्रजीमध्ये कुठला आहे हा शब्द आपल्याला माहीत पाहिजे. तर इंग्रजीमध्ये लिहिण्यासाठी शब्द आहे राईट, म्हणजे वाक्य होईल तुमचं I can write. त्यानंतर मी गाऊ शकतो, मी गाऊ शकतो I can sing, sing म्हणजे गाणे. त्याच्यानंतर मी चालू शकतो, चालण्यासाठी मराठीमध्ये चालण्यासाठी इंग्रजीमध्ये शब्द आहे वॉक, I can walk. तर यापैकी ही जी वाक्य आपण केलेली आहेत, तुमच्या लक्षात आले असेल की ही वाक्य आपण या रचनेनुसार इथे बनवली आहेत. Subject plus can plus V1 plus object plus expressions of manner, place आणि टाईम. त्यानंतरच वाक्य आहे मी धावू शकतो, मी साठी शब्द आय, शकण्यासाठी शब्द Can आणि धावण्यासाठी शब्द रन, I can run. त्यानंतर मी वाचू शकतो, तो वाचू शकतो, he can, he can, वाचण्यासाठी शब्द रीड, he can read. त्यानंतर ती वाचू शकते, ती साठी शब्द she can read. या दोन वाक्यांमध्ये एक बेसिकचा फरक आहे. तो इथं कर्ता असल्या कारणामुळे आपल्याला शकतो असं म्हणावं लागलं, ती इथं कर्ता असल्या कारणामुळे आपल्याला शकते असं म्हणावं लागलं. मराठीमध्ये लिंग वचन यानुसार क्रियापद बदलतं, तसं इथं कुठंच झालेलं नाही आहे.
याचंसुद्धा आपण भाषांतर तो वाचू शकतो, he can read असंच केलं आहे आणि या वाक्याचं सुद्धा आपण भाषांतर she can read असंच केलं आहे, ती वाचू शकते. त्यानंतर कर्ता परत इथं बदलवला आपण, ते वाचू शकतात. इथे शकतो, शकते, शकतात असे क्रियापदाची रूपे आले आहेत, परंतु इंग्रजीमध्ये असं कुठल्याच प्रकारे होत नाही. They can read असंच आपल्याला म्हणावं लागेल. इथं can read, can read, can read हीच एक्सप्रेशन्स आलेली आहेत. त्यानंतर तू वाचू शकतोस, परत आपण कर्ता बदलवला, you can read, you can read. त्यानंतर तुम्ही जिंकू शकता असं म्हणायचं आपल्याला, तर म्हणू शकतो आपण you can win, you can win, तुम्ही जिंकू शकता. माझा मित्र आता येऊ शकतो असं म्हणायचं आहे. माझा मित्रासाठी शब्द आहे my friend, my friend can येऊ शकतो, कम. तर ही झाली पहिली रचना. यामध्ये आपण क्रियापदाच्या मूळ रूपाचा म्हणजेच इन्फिनिटीचा वापर करून ही वाक्य आपण बनवलीत. त्यानंतर फक्त मूळ रूपच नाही तर त्यानंतर noun, adjective, expressions of place किंवा टाईम हे सुद्धा शब्द येऊ शकतात. त्यानंतर ही दुसरी रचना आहे. याचा अर्थ होऊ शकतो किंवा असू शकतो असा निघतो. उदाहरणार्थ भविष्यात चांगला अभियंता असू शकतो असं जर म्हणायचं असेल तर आपल्याला तो साठी शब्द ही लिहावा लागेल, त्याच्यानंतर शकतोसाठी शब्द can, त्याच्यानंतर असूसाठी शब्द बी, त्याच्यानंतर चांगला अभियंतासाठी गुड इंजिनियर, गुड इंजिनियर. परंतु इंजिनियर हा जो शब्द आहे हा एकवचनी गणनीय नाम आहे आणि कारण की हा एकवचनी गणनीय नाम आहे आपल्याला या डिस्क्रायबिंग वर्ड म्हणजे ॲडजेक्टिव्ह समोर आर्टिकल लावावं लागेल. हे वाक्य होईल he can be a good engineer. राहिला शब्द भविष्यात तर तुम्ही इथे लिहू शकता इन फ्युचर. वाक्य होईल he can be a good engineer in future. त्यानंतर तो डॉक्टर असू शकतो, he can be a doctor. त्यानंतर तो श्रीमंत असू शकतो, he can be rich. त्यानंतर तो गरीब असू शकतो, he can be poor. त्यानंतर तो हुशार असू शकतो, he can be clever किंवा तुम्ही स्मार्ट असं सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर तो बागेत असू शकतो, he can be. आता बागेमध्ये शब्द आपल्याला इथं प्रेपोजिशन लावावं लागेल. He can be a garden असं म्हटलं तर तो बाग असू शकतो असं होईल. शब्द आहे बागेत. मग आपल्याला काय करावं लागेल? अगोदर इथं प्रेपोजिशन वापरावं लागेल. त किंवा मध्येसाठी शब्द आहे इन आणि त्याच्यानंतर बागेसाठी शब्द गार्डन. गार्डन ते आपल्या ओळखीचे असल्या कारणामुळे आपल्याला इथं द हा शब्द लावावा लागेल. He can be in the garden. त्यानंतर हे पुस्तक असू शकते, म्हणावं लागेल this can be a book. त्यानंतर तो हा कावळा असू शकतो, दिस किंवा आपल्याला इटसुद्धा शब्द हा इथं वापरता येईल. इथं सुद्धा शब्द इट वापरता येईल. दिस किंवा it can be a crow. त्यानंतर ती पुस्तके त्याची असू शकतात, ती पुस्तके तिची असू शकतात. ती पुस्तकेसाठी those books, त्याच्यानंतर असू शकतात can be, त्याची हिज. त्यानंतर ती पुस्तके तिची असू शकतात, those books, those books, इथे सुद्धा बुक्स पाहिजे होतं. Those books can be, can be. आता इथे नाम नाही आहे त्यामुळे इथे एस हा शब्द इथे लावावा लागेल. हा ॲपोस्ट्रॉफी एस लावून शब्द लिहित नाहीत. हा शब्द आपण सरळ HERS असा लिहिला. याला आपण पझेसिव्ह प्रोनाऊन्स म्हणतो. पझेसिव्ह प्रोनाऊन्स हे नेहमी नामाविना येतात. नामासोबत जर येत असतील तर त्याला एस हा शब्द लागणार नाही. हर्स या शब्दाला एस हा शब्द लागणार नाही. हर बुक असं म्हणावं लागलं असतं. त्यानंतर ते खरं होऊ शकतं किंवा असू शकतं. It can be true. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हे दोन स्ट्रक्चर शिकलो. पहिल्या स्ट्रक्चरमध्ये आपण कॅन नंतर V1 म्हणजे इन्फिनिटीचा वापर केला. त्यानंतर दुसऱ्या स्ट्रक्चरमध्ये आपण कॅन नंतर बी हे आपण मुख्य क्रियापद लावलं. बी हे मुख्य क्रियापद सहाय्यकारी क्रियापदासोबत लावावंच लागतं. आपण कॅन हा शब्द एकटा वापरू शकत नाही. म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की तो डॉक्टर असू शकतो तर he can a doctor असं म्हणता येत नाही. त्यासाठी आपल्याला क्रियापदाचं मूळ रूप लावणं अनिवार्य असतं. म्हणजे इथे पण बी हा शब्द लावला, हा शब्द लावणं अनिवार्य आहे. म्हणजे वाक्य कसं झालं? He can be a teacher, he can be a doctor, he can be a servant. तर अशा प्रकारे आपण वाक्य इथे बनवू शकतो. हा होता कॅन या क्रियापदाचा वापर आणि हा भाग 1 आहे. भाग 2 लगेच येईल. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकत असलेले जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचेल. आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला मित्राला सांगायचं आहे, शेअर करायचं आहे तुम्हाला तर तुम्ही शेअर करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you so much.